हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज पिंटू मामा मला स्वयंपाकामध्ये मदत करताय. उशीर झाला.
मी पण करणार आहे.
दिवाळीचा चिवडा तर कोणी खाय नाही. मी
मला आवडत पण नाही तेवढा.
मी ठरवलं होतं बरं का, दिवाळीला आहे ना लक्ष्मी पूजनाला खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा,
तेल दे मला तेल.
खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा. पण नेमकं काय झालं, हे ना खीर खात नाही आणि म्हणलं नको वर्षाची दिवाळी
खात नाही आहे पीठ.
पिणं खाणं एकच आलं बाई.
हा.
मग तेव्हा मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता, भजे भजे कुरडई आमटी भात पुरणपोळ्या. आणि मग ते राहूनच गेलं माझ्याकडून. माझा असे देव असो अगर माणूस असो, एकदा दिलेला शब्द आहे ना मला मनातून जर नाही पूर्ण केला ना मी, तर मला कस तरी वाटत मनाला. त्याच्यामुळं म्हणलं चला आज आहे ना लक्ष्मी मातेला आहे ना खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा.
हा पा हा पा, मी असे गोल गोल करते. हा पा, मी असे गोल गोल करते.
हो हो, खाली बसा.
भारी बनवलं.
नुसती खीरपुरी नाही करणार आहे बरं का, फिकी खिचडी बी केली आणि घोसावळ्याचे भजे पण.
आई.
काय
अशी वाकडी तिकडी ना अशी हेकडी ना अशी पुऱ्या असते का हो? रा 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 रा.
लग्नात कशी राहते
हे लग्न आहे का इथं?
हा ना.
लग्न आहे का मला सांगा फक्त. सरळ गोल गिरीत करा.
मग त्याच्यामुळं मी
काय म्हणतो मी? पीठ देऊ?
मम्मी.
<laughs> पिठानी ना ते तेल खराब होतं, त्याच्यामुळे करायच्या तरी किती. तुम्ही खाणार नाही, तुम्ही खिचडीच खाणार. अहो अशा चौकोनी पुऱ्या कुणी बनवल्या होत्या?
हा ना.
मला नाही जमत तसं, जसं येईल तसं करतो मी.
मम्मी लाडू असा.
आता हे गोल नाही का?
मी करतो मी करतो मदत मी करतो, आणि अशा वाकड्यान तिकड्यान पुऱ्या का? स्वतःच खायला नावं ठेवून अशाच झालं तसंच झालं.
नाही, मी नाही ठेवणार.
मी केल्याने नावं ठेवते तर स्वतः करून किती नावं ठेवतात वाकडे तिकडे झालं.
भुंगाला नको मागा.
काय त्याचं भुंगाचे खरं आहे ते बोलते. आणि इकडे चला द्या, उंडेच करून द्या फक्त.
म्हणजे आम्ही दोघं करतो मी.
आपली आपली काशी केलेली बरी.
अ पप्पा, मला पण करू दे. मी फार किती भारी करते.
काशी ग काशी तुझी जन्म मनाची.
पप्पा, मला पण करू दे. अरे, मला झालं का?
खिचडी झाली, आता फक्त काय राहिलं, खीर पुऱ्या आणि घोसाळ्याचे भजे.
माझे तुमचे तुमच्या इकडे ठेवा,
पीठ थोडं सैल झालंय, गावरान गहू आहे ना, पाणी सुटत का काय ते कळत नाही.
हम्म.
तुमचे तुमच्या इकडे ठेवा आणि माझ्या इकडे काय
लाटलं असतं मी इकडे तळू तळू घेतलं असतं, पण मुद्दा म्हणून वाकड्यान तिकड्यान लाटू राहिले.
नाही का, मला नाही येत तसे बोल मग.
ह्या पाशा करायच्या.
अहो बायको एका हाताने गोल गिरगिरीत भाकरी चपात्या करती आणि तुम्हाला पुरे आहे ना गोल.
हा ना, मला तरी आठव.
थोडा जाड उंडा धरा, इतक्या पातळ नको, कडक होत्यात मग.
बस कर.
पीठच सैल झालंय ते.
हा बा, मी पण मदत करू लागते.
सुंदरे
अरे मम्मी, मला उंडे बनवते येते ये.
जानू बनवते आमची उंडे,
आणि पप्पा
तिच्या नवऱ्याकडचे नाव उंडे.
ते असं आहे. आणि
ते दिले असते लाटून, तेलाला तावा आलाय,
जास्त कर ना.
पण होत ना पाटापाटा उरकत ना.
मम्मी साठी पुरी, मम्मी साठी पुरी.
नाही काय तसं नाही. जानू बनवती उंडे, जानूच्या नवऱ्याकडचं आडनाव मुंडे.
नाही मामा सगळी सगळी सगळी
हे चला द्या, जसे येईन तसे येईन, चला पटकन होऊन जाईल. द्या लाटून, जाड जाड उंडे बनवा.
मम्मी लाटू दे पुरी.
तावा आलाय ना, पटकन होऊन जाईल, उरकून जाईल.
अरे मम्मी लाटते पुऱ्या.
एक तर म्हणले पार कामावून आल्यावर खावाची कवा, तिथून पुढं मग ठरवलं.
पप्पा मी लाटते द्या.
आधीच म्हणले असते तर मी पटकन सगळं
मला येते लाटता.
वाईट ना.
सामान आणलं नसतं का.
अरे मम्मा लाटायचे आहे.
एक तर घरात काही सुद्धा नव्हतं.
अरे मम्मा लाटायचे आहे.
सर तू एक शेवट दिन लाख
जानू नखरे नको करू, शेवट दे.
तुझे दोन तीन लाख सर बाजू पटकन.
काय हो?
सगळं.
मला एक उंडा बनवू देते, मी लाटते. बनवू का? हा आणि मम्मी लाटते.
जाड राहिली तर चालेल, तेल लावा खाली चिपकत नाही मी.
मी तुम्हाला उंडे बनवून देते. हा अरे मम्मी पप्पाला उंडे बनवून देऊ का?
जानू लई लई इतकी वैताग देते ना, सरांकडे जावंच लागणार आहे मला एक दिवस.
काय मी अभ्यास करते.
मग वैताग कमून देते, एवढा अभ्यास करते, उपकारच करते, ऐकतच नाही अशी कधी.
मला उंडे बनवून दे ना मग.
आणि सामानाला पण पैसे नसल्यामुळं आणि त्याच्यामुळे एवढा उशीर झाला, नाही तर इतक्या माझा सगळा स्वयंपाक झाला असता. हळूहळू आचारी स्टाईल नका मारू.
हा ना, असे जर असे किती तसे.
काय उंडे बनवते बाप्पा तुम्ही? मग पप्पा पाहिजे उंडे बनवते इडली सांबार ना पण इडली कशी बनते?
पप्पा दिवशी घोसाळ्याचे भजे केले, हा कोळसाच केला.
हा ना मम्मी मागे भजे
कान लागला वर का ठणकायला, गाठ वाढलं ना संध्याकाळ सकाळचं लगेच कान ठणकतोय.
बाबी
कानाचं ऑपरेशन झाल्यानंतर आहे ना मी फक्त किती एक व्हिडिओ काढला, त्याच्यानंतर परत व्हिडिओच काढले नव्हते, कारण आहे ना थंडीमध्ये कुठली बी जखम आहे ना लय त्रास देते बरं का, लय ठणकते.
आणि मम्मी टाटा तर किती भारी होतं ना, मला आवडतं.
हम्म, तू तुला तू तुला बोबडं नाही बोलायचं.
डॉ डन डन
गरमा गरम पुरी खाजा बालमा.
मग काय पाव झाला उंडे होते माझे दहा झाले, पप्पाचे पाच झालेले.
आणि असं काही नाही बरं का, आमच्या जानूच्या बाप्पाला सगळं काम येतं, सगळं स्वयंपाक बिपाक सगळं, हे कोणतंच काम नाही ना का तुम्ही सगळ्या कामात एक्सपर्ट आहे गडी.
मला पण
फक्त येतं ते जात
अय मम्मी,
येत नाही ते फक्त शहाणपण येत नाही,
अय मम्मी, अय मम्मी, मला पण येतं साधं काम.
त्यांच्या डोक्यातच नाही बसलं. चांगली गोष्ट आहे.
मला पण साधं काम येतं, फक्त मला साधं मग बनवता येत नाही.
हा हा लय कामाची कुऱ्हाडी.
अ मम्मी सगळं साधं काम येतं मला. अरे उंडाच पडला खाली, उंडा बनवून
अशा गरम गरम पुऱ्या मस्त वाटतात बरं का, पण देवाला नैवेद्य दाखवायचा असल्यामुळे खाता नाही येणार. दे खाली कशाला फेकली, कागदाला चिकट.
अ बाबा मला हे उंडा या मी हो मला मला बनवते
पंढरीचे वारकरी.
आणि मला जर पुऱ्या बनवते येत्या भाऊ.
आम्ही लहानपणी खेळायला पुऱ्या बनवायचं जानू.
तसं काय तुम्हाला म्हणजे तुम्हाला पिठ्या घेऊन द्यायच्या
कस काय चोरून पोरं पोरं पुरी पुरी मसाले भात पुऱ्या बेसन. खोटं खोटं नाही खरोखर खेळण्यामध्ये.
शेंगदाणा चटणी,
शेंगदाणे चटणी नाही ग, सगळ्यांच्या घरून सगळ्यांनी थोडं थोडं आणायचं.
चपात्या,
कोणी तेल आणायचं, कोणी लाकडं आणायचे, कोणी पीठ आणायचं, असं कोण तांदूळ.
चपात्या आणि चपात्या चपात्या. मम्मी बाजरीची भाजी बनवायच्या.
भाकरी बिकरी नाही, मसाले भात नाही तर मग पुऱ्या बिऱ्या असं छोटे छोटे बरं का, एवढ्या मोठ्याल्या नाही, अरे छोटे छोटे सगळ्यांना वाटायला येईन अशा.
अ बाबा पाच राहिले मग दहा झालेले उंडे.
तेल मुद्दामून थोडं टाकलं म्हणजे लई तेल टाकलं असतं का बराबर सगळ्या पाटापाटा तळ्या असत्या.
अय्यो काय बनवते ते
दिवाळीला महिना झाला असेल का? किती तारखेला होती माझ्या लक्षात नाही.
श- शनिवारी.
महिन्यानंतर देवाचा दिलेला शब्द पूर्ण होतोय माझ्याकडून.
हम्म, आठ.
दोन का तीन तारखेला दिवाळी होती ना, है ना?
अरे मम्मी, अरे मम्मी सांगते, एक तारखेला होती.
एक तारखेला नव्हती ग.
एक तारखेला होती रे बाई.
हा हा एक तारखेला होती. जानूच्या लक्षात आहे राव. दिन दिन दिवाळी गाई म्हशी गवाळी.
दारू माझी होवाळी आता तुम्ही तडतड्या वाजवल्या उठलेले फटाकडे आहे ना,
दादा देखत नको वाजू, मग तो तुला वाजवतो चांगला.
त्यालाच मी वाजून टाळते ना,
मग तो कसा वाजवतो? गॅसची टाकी संपणार नाही ना हो?
त्याच्याने दादा मीच हनते.
मग एवढा पसारा घेऊन चुलीवर जावं लागेल.
मम्मी ही पुरी भाजी बनवते. मम्मी ही पुरी कशी?
चल, काय कोणाला द्यायचे नाही, ते आपल्यालाच खायच्या. गोल येऊ नाही तर कशा येऊ.
हा ना.
टर्रम टुर्रम.
अरे मम्मी भाजी पुरी आली ही.
ए कसे हो तुम्ही, एकावर एक नका टाकू.
ए तू लाटायची का?
हा एवढे.
ए आवरा पटपट जानू नको, जे बाप्पा निवेद दाखवायचं आपल्याला, म्हणून तर पप्पाला मदत करू लागा म्हणते.
एक लाट पटकन चल.
एक
ए ते तीन लाट, मग ती एक लाटीत बसन कवर खेळत.
कोण तीन लाटू
उगं त्यांनी खरकट केलं ना मग मला लय उगाच कस तरी वाटत.
बरं जाणू दोन दोन करतो.
बर मम्मी मी दोन लाटणार आहे.
उष्ट केलं तर खरकटच म्हणते.
मी दहा उंडे बनवले.
आणि कोणा कोणाचे ना पतिदेव स्वयंपाकात मदत करतात की नाही करतात ते कमेंट मध्ये सांगा बरं का.
ही पुरी काय मम्मी?
आमचे पतिदेव ध्यानावर असले तर मदत करतात, ध्यानावर नसले तर अजिबात मदत नाही.
अरे मम्मी हा बाई ही पुरी कशी बनवली बघ. अरे मम्मी पप्पानी पुरी कशी बनवली.
भर दिवाळीचा सण पतिदेवाने खाऊ नव्हता दिलाय ना, भांडणच काढले होते बाई शुल्लक गोष्टीवरून, रडवलंच होतं मला. एक तर काम करून करून आठ दिवस
कर पटकन चल.
चला उठा आता मी करणार.
वैतागले होते. त्या दोन लाटा तिच्या काय नादी लागा द्या.
लाट दे तिला, जाऊ दे दोन.
बरं झालं, पाच मिनिटं स्टॉप न मी करते, थांबा. तुम्ही कोणच्या बटन लावा.
अकरा महिने सत.
हो बंद करा बंद करा. लय घाई गडबडीने केलं बरं का, लय उशीर झालता स्वयंपाकाला. आणि ना कधी पण लक्ष्मीला नैवेद्य ठेवायचा असला ना तर तुळशीत पण नैवेद्य ठेवायचा बरं का, असं म्हणतात. तुळशीमध्ये विष्णू भगवानांचं वास्तव असतं, मग जिथे विष्णू तिथे लक्ष्मी, त्यामुळं नेहमी ना तुळशीला नैवेद्य दाखवायचा. घोसाळ्याचे भजे केल्यामुळे ना आपलं साधं भोळं गरिबी लायकी कसं देवाला म्हणा बाबा घे मानून गोड.
काय हुए
कोई नाही होई.
पोरं
एका त्या
दोन गल्लाच भरून घ्या, नाही तर दोन लोट्या भरून घ्या. हे बघ, देवाला निवद दाखवला मग त्यांना लई आणा इकडं. बसा नाही होता इथं.
खाली ठेव ना.
लक्ष्मी माता गोड मानून घे. महिन्यानंतर निवद दाखवते डायरेक्ट. दिवाळीला केलं पण पुरणापोळीचं पण आधी कशी देवाला आस लावून ठेवली मी, खीरपुरी करीन खीरपुरी करीन, पण काय हे तुळशी ठेवून हे हे. मला असं पूजा बिजा मांडली का लय भारी प्रसन्न वाटतं बरं का. घरामधलं वातावरण एकदम म्हणजे छान दिसतं आणि मनाला प्रसन्न वाटतं. घरात कुठली पूजा बिजा केली का मला तर लय आवडतं. देवधर्म करायला इतके आवडते ना लहानपणापासून, ज्याचं नाव तेच. आणि आजच्या स्वयंपाकामध्ये मला दिलीप सोपान सिन्नरकर यांनी मला मदत केली होती, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी. बघा कशी अशी एकदम एक साथ सावधान कशी उभा राहिलेली इथं. <laughs> ते मला म्हणत होते मी स्वयंपाक का गेला आणि तरी माझा व्हिडिओमध्ये चेहराच दिसला नाही. आणि रात्रीचं बघा लई थंडी वाढली बरं का आमच्या इकडं, अशा शेकोट्या करतात
हॅलो हॅलो
पबुतड. वातावरण कसं आहे बघा, बिबट्या बिबट्याचं रानामधलं. त्या तिथं हाडळ बसलेली आहे, ती वर हात करते. इकडून कोण आला गेला तो काय काय करत. आणि कोणी कोणाच्या गावाला थंडी वाढली आली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
आले मी.
या सगळ्याच्या तिथं जेवण घ्या, घ्या
बस झालं, चल आता कर बंद.
चला आता मला जेवायचंय.
जेवा चला, बाय सगळ्यांना.